कल्याणहून येताना सावध नाक्यावरनं आपल्याला उजव्या हाताला वळण घेणे. अशा बरेच जण मी बघितलेत जे सांगतात की बाबा फोर व्हीलर वगैरे इथनं जातात म्हणून, ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे ते. बघा, हा जो रस्ता आहे ही चढण आहे, ही आपल्या समृद्धी महामार्गावर घेऊन जाणारी आहे. हा जो मार्ग आहे हा तुम्हाला समृद्धी महामार्गावर घेऊन जातो जेव्हा तुम्ही कल्याण मार्गे येतात. हे पाहू शकता समृद्धी महामार्ग, पाणी साचलेलं. अरे बापरे, इथे पाणी जाण्याची काय व्यवस्था आहे की नाही दिसत नाही आहे. बरं, समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी कल्याणहून कसे जाता येईल याबाबत मला अनेकदा विचारणा करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक वेळेस मी सांगितलं आहे की कल्याणहून आधारवाडी बापगाव आधारवाडी बापगाव सावध करून वडपे इथे जावं लागतं आणि ते वडपेच्या टेकडीजवळून मग परत पहिले आपला मुंबई नाशिक महामार्ग लागतो, तिथनं मग डाव्या हाताला वळण घेऊन वडपेच्या टेकडीजवळ जावं लागतं. तिथे समोर समृद्धी मार्ग दिसत असताना सुद्धा एक किलोमीटरचा फेरा घ्यावा लागतो. असं हे बघा, ह्या ज्या गाड्या आल्या ट्रॅव्हलर वगैरे लिहिले हे जे हे कल्याणहून आलेले आहेत आणि सरळ चालले ते मुंबई नाशिक महामार्गाला आणि तिथून मुंबई नाशिक महामार्गावरून निघाल्यावर डाव्या हातावरल्याच समृद्धी महामार्गाला जाता येतो. आपल्या जाणं सरळ सरळ गेला आपल्या पिसे डॅम लागतो. हे बघा, या रस्ते आपला सरळ जाणे, हा शॉर्टकट आहे तिकडून कल्याणहून आल्यावर, परंतु आताच्या वेळेत इथनं येतात जातात की नाही मला माहीत नाही. पूर्वी इथं म्हणजे असे बरेच जण मी बघितलेत जे सांगतात की बाबा फोर व्हीलर वगैरे इथनं जातात म्हणून, ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे ते. तर मी आज प्रयत्न करतो ते दाखवण्यासाठी की खरं इथनं समृद्धी महामार्गावर जाता येतं का. इथं कल्याण, आधारवाडी, बापगाव आणि त्यानंतर इथे सावध नाका, जिथे आता आपण वळण घेतलं ते सावध नाका. कल्याणहून येताना सावध नाक्यावरनं आपल्याला उजव्या हाताला वळण घेणे. हा रस्ता म्हणजे पाईपलाईन जो पिसे डॅमला जातो आणि पिसे डॅमवरनं मग लोक टिटवाला जातात, कारण टिटवाल्यावरनं जे लोक इथे कामाला येतात आमनेला वगैरे ते या पिसे डॅमने येतात, या मार्गाने येतात. शाळेतले मुलं.
आणि हा चौक आलेला आहे. हा चौक म्हणजे कुठला सोनटिकली नाका बहुतेक. आमने प्रवेशद्वार आमने, इथे बोर्ड लावला आमने पांजरापोल पिशे नांदकर या रस्त्याचे. बस. कुठला गाव आहे रे बाबू हे?
हा सोनटिकली ना.
कुठला गाव आहे? सोनटिकले नाका. ओके, सोनटिकले नाका. सोनटिकले नाक्यावरून आपण पुढे निघालेलो आहोत पिशेच्या रोडला.
पिशा.
आणि हे मुलं शाळेत चाललेत. यांच्या शाळेच्या बाजूनेच एक रस्ता आहे जो आपल्याला समृद्धी महामार्गावर घेऊन जातो. तर आता आपण पाहूया तो रस्ता सुरू आहे का बंद आहे ते. हे बघा, हे जे ब्रिजचे काम सुरू दिसत आहे हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम आहे. आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम यासाठी थांबलं आहे की इथे मध्ये पिसे पाईपलाईन आहे. त्या पाईपलाईनच्या वरून जे डेस्क बनेल त्याच्यावर नंतर आपल्या प्र प्रवेश करणं आहे, प्रवास करणं आहे. आता पाहूयात इथनं शॉर्टकट आहे जो आपल्या समृद्धी महामार्गावर घेऊन जातो तो आपण पाहूयात. नाही की बाईक गेलं म्हणजे आपण जाऊ शकतो. पोरांनो चला, हे बघा ही चढण आहे, समोरून जो येतो टिटवाळा मार्ग येतात. ए बाबू नाव काय
केवल विजय, केवल विजय.
तुझा?
हार्दिक नेवकर.
हां ठीक आहे. चॅनल बघायचा आहे का आपली मराठी? हा बघा हा जो रस्ता आहे ही चढण आहे, ही आपल्या समृद्धी महामार्गावर घेऊन जाणारी आहे. म्हणजे ज्यांना कल्याणवर यायचे आहे, म्हणजे शॉर्टकट विचार होते त्यांच्यासाठी हा रस्ता म्हणजे नक्की चालू आहे की नाही आता पुढे गेल्यावरच समजेल. आणि हे बघा समोर समृद्धी महामार्ग दिसत आहे. आणि आता आपण इथे थोडं थांबूयात. हे बघा ही जी बाईक आली इथून आता आपण वरती आलेलो आहोत. आणि जसे की दाखवलं आपण सावध नाक्यावरनं वळण घेतलं आहे. जेव्हा कल्याणावरून आलो सावध नाक्यावरनं उजव्या हाताला वळण घेतलं आणि साधारण पाच मिनटं आपण इथे आहे जे ब्रिजचं काम सुरू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे ते दिसतं, आपण तिथे पोचलो आणि तिथनं वरती आपण आलेलो आहोत. आणि वरती आलो इथे समोर आपल्याला समृद्धी महामार्ग दिसत आहे. आता त्याच्या प्रवेश कसे करतात किंवा गाड्या कशा जातात ते आपण पुढे जाऊन बघण्याचा प्रयत्न करूयात. बायकर्स पण जात आहेत आणि फोर व्हीलर पण गेल्यात काही, पण ॲक्च्युअल जो रस्ता आहे तो इथनं बाजूने अंडरग्राऊंड बनत आहे, ज्या भुयारी मार्गातनं निघून मग त्या बाजूला जावे लागते. पण काही लोक डायरेक्ट जातात, तिथे जाऊन गाड्या फसलेल्या आहेत. आपण तिथे जाऊन पाहूयात नक्की एक्झॅक्टली काय आहे ते.
हे बघा एम एच झिरो फाईव्ह वगैरे या देखील गाड्या बहुतेक समृद्धी महामार्ग जाण्यासाठी आहेत. एक झिरो फोर आहे, एक झिरो फाईव्ह आहे आणि बहुतेक यांना रस्ता माहीत नाही. ती झिरो फाईव्ह ती कदाचित कल्याणची असावी, तिला माहीत नाही म्हणून ती कदाचित गाडी थांबलेली आहे. परंतु जी दुसरी गाडी गेली ती एम एच झिरो फोर म्हणजे ती भिवंडीची आहे आणि त्या गाडीचा प्रवास कदाचित नेहमीचा असेल म्हणून ती गाडी पुढे गेले आणि मग त्याच्या मागोमाग झिरो फाईव्ह गेले. आता आपण जाऊन पाहूयात एक्झॅक्टली काय आहे ते. जसं की मी बोललो, इथून दोन रस्ते आहेत आणि म्हणजे समृद्धी महामार्गावर प्रवेश करण्यासाठी. आता त्या गाड्या ज्या गेल्यात, काही गाड्या इथून सरळ वरतून जातात, तर काही गाड्या या ठिकाणाहून जातात. हा बघा, हा जो मार्ग आहे हा तुम्हाला समृद्धी महामार्गावर घेऊन जातो जेव्हा तुम्ही कल्याण मार्गे येतात. परंतु हा अजून पूर्णपणे चालू नाही, लोक शॉर्टकट म्हणून याचा वापर करतात आणि या मार्गाने जातात. समोर समृद्धी महामार्ग तुम्हाला गाड्या जाताना दिसत असतील. इथून पुढे गेल्यावर भुयार आहे, त्या भुयारातून प्रवास करावा लागतो, मग त्या ब्रिजच्या मागे निघतो आपण. मी एका जुन्या व्हिडिओ दाखवलेला आहे आपल्याला. हा बघा, कल्याण मार्ग जेव्हा येतात तुम्हाला ह्या भुयारातून प्रवेश करावा लागतो आणि तुम्ही समृद्धी महामार्गावर मग पोहोचता. समोर समृद्धी महामार्ग येतो, त्याच्या मागच्या बाजूला तुम्ही या भुयारातून प्रवेश केल्यानंतर निघू शकता. आता मी काय बाईक टाकू शकत नाही, कारण तिथनं गेला तो डायरेक्ट मी समृद्धी महामार्गात प्रवेश करू शकतो, जे माझ्यासाठी शक्य नाही. आणि इथे पाणी साचलेलं आहे, हे पाहू शकता, समृद्धी महामार्ग पाणी साचलेला. अरे बापरे, इथे पाणी जाण्याची काय व्यवस्था आहे की नाही दिसत नाही आहे, बरंच पाणी आहे, तरी पण लोक इथनं येतात जातात, प्रवास करतात. असं करू नये. चला, रिस्की आहे. समृद्धी महामार्ग बनला, दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे काम सुरू आहे. आता मुख्य जो रस्ता आहे तो मी दाखवतो, म्हणजे हे जेव्हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस पूर्णपणे सुरू होईल त्यावेळेस या मार्गाचा उपयोग होणार आहे समृद्धीवर जाण्यासाठी.
काही लोक इथनं जातात, मी तुम्हाला दाखवतो कसे ते. ते बघा एम एच एकोणीस नंबरची गाडी आलेली आहे फोर व्हीलर आणि ती फसलेली आहे, कारण त्यांना रस्ता काय माहीत नाही, परंतु बाजूनी समोरनं रस्ता बंद आहे, तर बाजूनी एंट्री घेणार आहेत आणि ते बाजूनी एंट्री घेऊन मग समृद्धी महामार्गावर कदाचित प्रवेश घेतील, नाहीतर मग सर्व वडप्यापर्यंत जातील. कारण अधिकृतरित्या हे अजून रस्ता चालू झालेला नाही आहे, याचे कामं चालू सुरू आहेत. हा आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, जो इकडून कर्जतून येतो, बदलापूरच्या जवळ टनेल आहे तिकडून येतो, पुढे टिटवालाला जो रायते म्हणून आहे मुरबाड रोड, कल्याण मुरबाड रोड, रायते ठिकाणी Interchange आहे. तर जेव्हा तुम्ही या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर एंट्री घ्याल तेव्हा तुम्ही इकडे आल्यावर, जसे की मी आता इथनं बाजूने दाखवला जो भुयारी मार्ग, तिथून तुम्हाला समृद्धी महामार्गावर प्रवेश करावा लागणार आहे. आणि हा जो सरळ आहे हा तुम्हाला डायरेक्ट आपल्या वज्रेश्वरीचा Interchange आहे तिथे घेऊन जाईल किंवा गुजरात वगैरेला घेऊन जाईल. हा बघा, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जे तुम्हाला दिसत आहे, दिल्ली मुंबई समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, नागपूर मार्ग येऊन हे मुंबईला जाणारा रस्ता. आणि जे काय फोर व्हीलर्स वगैरे आता येतात ते समृद्धी महामार्गावर कसे जातात त्या संबंधित हा स्वतःचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. इथून रस्ता, इथे कामे सुरू आहेत. या ठिकाणी त्या फोर व्हीलर असे वळण घेतात. आणि हे बघा समोर एकदम, तुम्ही कल्याणवरनं येणार असाल तर अशी येऊ शकता, परंतु मी तरी सजेस्ट करेल पूर्ण माहितीसहित या, कारण मध्येच हे रस्ते सुरू होतात, मध्येच बंद होतात. मी तर फक्त एक दाखवण्याचं काम केलं की बाबा शॉर्टकट आहे. बरेच बाईक बाईक बोलतो सॉरी, बऱ्याचशा फोर व्हीलर माझ्या समोर इथनं आल्या ज्या M H zero four, M H zero five, M H nineteen अशा अनेक प्रकारच्या शहरातल्या त्या गाड्या होत्या. याच रस्त्याने त्या फोर व्हीलर येतात. आणि जसं की मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं, इथनं समृद्धी महामार्ग ते वळण घेतात. ज्या काही टिटवाळा कल्याण मार्ग येणार किंवा येतात त्यांनी बघा या ठिकाणी वळण घेणे. मी अगोदर काही व्हिडिओ दाखवले की हे बघा या ठिकाणून गाड्या फसतात असे म्हणून, ते ठिकाण म्हणजे हे ठिकाण अनधिकृत व्यक्तीला परवानगी नाही, ते बोर्ड लावलेले आहेत.
हे बघा, या ज्या गाड्या आहेत वडपे मार्गे आलेल्या गाड्या आहेत ज्या समृद्धी महामार्गावर सुसाट जातात. आणि पुन्हा एक रिक्षा देखील आलेली तुम्हाला दिसेल, रिक्षा येते. आणि या अगोदर मी जे व्हिडिओ बनवले जिथे गाड्या येऊन फसतात ते या ठिकाणी येऊन गाड्या फसतात. जेव्हा सरळ येतात सुसाट, कारण या ज्या लेन आहेत या लवकर लक्षात येत नाहीत. आणि आपण इकडून आलो, हे कल्याण मार्गे जेव्हा आपण शॉर्टकट मी तुम्हाला दाखवतो, इकडून आलेलो की कल्याणवरून आलो, इथनं वळण घेणे, इथून वळण घेऊन मग हा मार्ग आपल्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आपले स्वागत अशा प्रकारे नागपूरला घेऊन जातो. ही दिलेली आहे एम एच झिरो फाईव्ह. ही बघा एम मार्ग येणार आहे. ही कल्याणवरून आलेली गाडी आहे, ही आता समृद्धी महामार्गावर चाललेली आहे. अशा प्रकारे छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. हे बघू शकता इथे गाड्या येतात आणि जसे मी बोललो वळण घेण्यात चुकतात, तिकडून जर येतात वडप्यावरनं, वडप्यावरनं येताना जर डाव्या हाताला राहिलेत तर तुम्ही सुसाट निघून जाऊ शकता. आणि अन्यथा जर बाजूने दुसऱ्या लेनी येतात उजव्या हाताने वगैरे, रस्ता मोठे पाच सहा लेन आहेत, तर तो इथे येऊन बऱ्याचशा गाड्या इथे फसतात, जे मी अगोदरच्या व्हिडिओत दाखवले. पण डाव्याने आता हाताने आल्यास सरळ तुम्ही जाऊ शकता. इथे पाहू शकता लिहिले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आपले सहर्ष स्वागत. आणि आपण तिकडून आलो, ज्यातून बाईक चालल्यात, कल्याण सापे रोड जो ब्रिज आहे तिथनं आलो आणि तुम्हाला मी या ठिकाणचा व्हिडिओ दाखवतोय. खास आपल्या आपले मराठी. आत्तासुद्धा इथे तीन चार गाड्या त्या इथे फसल्या होत्या, कारण त्या उजव्या हाताने सुसाट आलेल्या आणि या मार्गाने या लेनने आलेल्या, त्यांच्या लक्षात आलं नव्हतं. आणि इथे आल्यानंतर त्या गाड्या थांबल्या कुठनं जायचं म्हणून, तर त्यांना मी सजेस्ट केला आणि नागपूरला जाऊन हे बघा सगळ्या गाड्या येतात इथे फसायला होतं त्यांना. तर डाव्या हाताने जेव्हा आला त्यांनी बाईला हा बोर्ड बघितला, ते देखील गाडी चुकत होते, पण अचानक त्यांचा लक्ष या बोर्डकडे गेला आणि ते बरोबर गाडी त्यांनी वळण घेतला. आणि माझी रिक्वेस्ट आहे खरंच, वडपेपासून जिथनं समृद्धी महामार्ग सुरू होतो अशा थोड्या थोड्या अंतरावर एक फलक लावा की समृद्धी महामार्गावर नागपूरला जाण्यासाठी डाव्या हाताने गाडी चालवा, डाव्या हाताला डाव्या हाताला एक असे टप्प्याटप्प्याला बोर्ड पाहिजे, जेणेकरून ते लक्षात आले पाहिजे. खूप गाड्या फसतात इथं, खूप गाड्या फसतात.